मी आहे संपादक संतोष सागवेकर आणि सध्या आपण बघू शकतो की आज आहे 10 ऑगस्ट. 10 ऑगस्ट या दिवशी आमच्या भागात औंध रोड असो, चिखलवाडी असो किंवा बोपडी असो, 26 नंबरचा भाग असो की मानाजी बाग असो, तसेच खडकी स्टेशन किंवा आमदार सिद्धार्थ शिरोळे असो किंवा स्थानिक नगरसेविका काय नाव आहे, सुनीताताई वाडेकर असो, तसेच आजी माजी नगरसेवक असो, ते काँग्रेसचे असो किंवा भाजपचे असो, या सर्वांच्या प्रयत्नाने आज आमच्या भागातील पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता, खूप बिकट परिस्थिती होती आणि आमच्या भागात शहरात राहून पण आम्हाला असं वाटायचं की आमच्या भागात पाण्याच्या टँकर वगैरे चालत होते, तर खूप मोठा प्रश्न होता आणि पाण्याचा खूप मोठा प्रश्न हा मिटलेला आहे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज,
आजपासून आमच्या भागात या टाकीचं उद्घाटन झालेलं आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार
तर मी जे कोणी यामध्ये ज्या कोणी मोलाचं सहकार्य लाभलं आणि ज्यांच्यामुळे आज पाण्याचा प्रश्न मिटला त्या सर्वांचा मी आभार मानतो.
परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर.
धन्यवाद.